नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन नवीन रोज आपण असं म्हणू शकतो, सध्या नवीन नवीन बातम्या वाऱ्यासारख्या पसरत आहे. रोज रोज नवीन ठळक बातम्या आपल्यासमोर येत आहे. आता त्या किती सत्य आहे किती असत्य आहे तो भाग वेगळा, बातम्या मात्र होतात. तर बातम्या आहे काका आणि पुतण्या एका मंचावर येण्याची, काका आणि पुतण्या एका मंचावर येण्याची. विषय आहे की बारामतीमध्ये झालेल्या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी शरद पवार आणि अजित पवार हे एका मंचावर आले. आता शरद पवार आणि अजित पवार एका मंचावर येणे चर्चा तर होणारच, या गोष्टीवर चर्चा तर नक्कीच होणार. आधीच महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगतीये की अजित पवार आणि शरद पवार हे परत एकत्र येणार अशी चर्चा रंगतीये आणि त्यात एका कार्यक्रमामध्ये एका मंचावर येणं चर्चा तर होणारच. खूप दिवसानंतर शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकत्र दिसले. आपण जर पाहिलं तर शरद पवार यांच्या वाढदिवसाला अजित पवार हे भेटीला गेले होते. तर त्यानंतरच डायरेक्ट आता हीच आपण गोष्ट म्हणू शकतो, सरळ ह्या कार्यक्रमात आपल्याला दोघं एका मंचावर दिसले, एका कार्यक्रमात दिसले. या कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, पंकजाताई मुंडे या देखील उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या दरम्यान सुप्रियाताई सुळे व अजितदादा यांनी एका गाडीतून प्रवास देखील केला. चर्चा जास्त प्रमाणात झालेली दिसली नाही, परंतु एका गाडीतून प्रवास नक्की केला. या कार्यक्रमात अजित पवार आणि शरद पवार काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष होते. म्हणजे भरपूर दिवस झाले एकत्र दिसले नव्हते. जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतरच आपल्याला हे एकत्र दिसतंय. आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला अपयश मिळालं होतं आणि तसंच महाविकास आघाडीला देखील अपयशच मिळालं होतं. आणि जर आपण इकडे पाहिलं महायुतीमधून अजित पवार यांना देखील, यांच्या पक्षाला देखील चांगलं यश मिळालं होतं. आपण जर पाहिलं तर शरद पवार यांच्या पक्षाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 10 जागा निवडून आलेल्या होत्या आणि अजित पवार यांच्या पक्षाच्या 41 जागा निवडून आल्या होत्या विधानसभा निवडणुकीमध्ये. तर भरपूर मोठा फरक होता. परंतु विधानसभा निवडणूक झाल्यानंतर अशी वाऱ्यासारखी बातमी पसरत होती की अजित पवार आणि शरद पवार हे परत एकत्र येणार. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरत होती की हे दोघं परत एकत्र येणार. परंतु या कार्यक्रमात जास्त काही बोलणं झालेलं नाही असं दिसलं. ते समोरून जे चित्र दिसलं तिथं जास्त काही चर्चा झालेली नाही. सोबत जेवण देखील केलं. आता ही साधी गोष्ट सांगणं झालं, जसं काय न्यूज चालली आहे, परंतु एक साधं बोलायचं झालं तर दोघांची चर्चा जास्त प्रमाणात तरी नाही झाली. आता महाविकास आघाडीकडे जर आपण वळून बघितलं, जिथे विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली, तर तिथे आपण जर आता सध्या वळून बघितलं तर काही ठीक नाही आहे. महाविकास आघाडीमधून Uddhav Thackeray यांचा पक्ष जवळपास एक्झिट घेत आहे. आपण जर पाहिलं तर संजय राऊत यांनी घोषणा देखील केली होती की मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वयंबळावर लढण्याचा निर्णय त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे.
आज किंवा उद्या या दरम्यान 1-2 दिवसाच्या दरम्यान महाविकास आघाडीची बैठक देखील आहे या गोष्टींवर, तर तिथे काही ठीक नसल्याचं चित्र समोर येत आहे. परंतु चर्चा मात्र नक्कीच होतीये, पुढे देखील होत राहणार की शरद पवार आणि अजित पवार हे परत एकत्र येणार का, ही चर्चा मात्र नक्की होत राहणार. या कार्यक्रमात नक्कीच त्यांनी भेट घेतली, भेट झाली, पुढे देखील होत राहणार, तर ही चर्चा मात्र रंगत राहणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं भविष्यात, तुम्हाला काय वाटतं भविष्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार हे परत एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.